नमस्कार. स्त्रियांच्या विषयावर आपण बोलतोय आणि त्याच चर्चेला पुढे नेतोय. मागच्या वेळेला आपण बघितलं की स्त्रियांच्या विषयामध्ये कशा कुप्रथा होत्या याचा छान रुजवण्याचा विषय झाला, पण त्या प्रथा नव्हत्याच. अपवादाला प्रथा म्हणणे म्हणजे सतीसारखी प्रथा, अपवादाने घडलेल्या घटना आणि अगदी पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यामध्ये घडत असलेल्या घटना, कारण तिथे वेगवेगळ्या शक्ती राज्य करत होत्या आणि महिलांचं, विशेषतः तरुण विधवांचं जगणं परकीय आक्रमकांच्या नंतर अवघड होतं, म्हणजे परकीय आक्रमकांच्यामुळं. त्यामुळं नवऱ्यासोबत मरून गेलेलं बरं दुसऱ्याच्या हाती पडण्यापेक्षा, म्हणून तिथे काही लोकांनी ते केलेल्या प्रकाराला आम्ही प्रथा म्हटलं आणि ती हिंदू धर्मात होती असं सांगितलं आणि बदनाम केलं. समाज सुधारक आले हे सगळं बदलायसाठी. बंगालमध्ये होतं म्हणूनच राजाराम मोहन रॉय यांचा त्याला विरोध होता बरं का, हे लक्षात ठेवा. आता आणखी एक सूत्र मांडण्यात येतं. तरुण मुलांना नीट ऐका रे. तुम्हाला हे शिकवलं जातं की, सांगितलं जातं की स्त्री ही वेगवेगळ्या पणामध्ये, शर्यतीमध्ये जिंकण्याची वस्तू होती. म्हणजे एक राजा असायचा, एका राजाने एक पण ठेवला. त्या अशाच कथा अशा जादूच्या बिदूच्या येतात बघा. एका रात्रीत 7 ताळ्याची, ती बघा नाट्य नाही का इंदुलकरांचं, की एका रात्रीत 7 ताळ्याची माडी बांधून देईल त्याला माझी कन्या आणि माझं राज्य देऊन टाकेल असं राजानं घोषित केलं. राजा काय बांधकाम करणाऱ्या कन्स्ट्रक्शन कामगाराला देत होता की गौंड्याला पोरगी देत होता? काय अशा वातावरण निर्मिती, विनोद निर्मिती करण्यासाठी केलेल्या कथांना आमच्याकडची परंपरा मानली गेली. आणि पराक्रम दाखवावा आणि जिंकावं, स्त्री काय वस्तू आहे? बघा ना कसे पण ठेवलेले होते, एक एक कसे राजाने ठेवलेले असायचे. ते म्हणले अर्जुनाला हे कशी मिळाली, द्रौपदी कशी मिळाली, तर काय म्हणले वर एक मासा गरगर फिरतोय, त्या माशाच्या डोळ्यात मारायचंय, पाण्यात बघून मारायचंय. अर्जुनानं मारलं आणि द्रौपदी जिंकली. द्रौपदी का राज्य होतं? स्त्रियांना तुम्ही अशा वस्तू समजणार ज्या पराक्रम दाखवावा आणि भेट घेऊन टाकावी. गळ्यातला कंठा घेऊन टाक, त्याप्रमाणे स्त्री घेऊन टाक, असा तो प्रकार होता.
की रामचंद्रांनी जो कोणी सीतेचा वर कसा मिळेल तर जो कोणी शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवील त्याला Sita मिळाली असती, आणि खरंच दुसऱ्या कोणी चढवली असती तर रामाला Sita मिळाली असती का? वेडगळपणासारख्या कथा मांडायच्या. म्हणजे मूळ Ramayan आत जनकाने सीतेच्या विवाहासाठी पण ठेवला होता असा उल्लेखच नाहीये. रामचंद्राने बघितलं, प्रत्यंचा मी लावून बघू का म्हणाले, ते म्हणाले लाव, लावली, कडकन मोडलं, ते म्हणला याच्यापेक्षा दुसरा कुठला वीर चांगला असू शकेल, करा लग्न. सीतेला विचारलं सीतेला, बाई तुला मान्य आहे? आणि मग सीतेनी रामचंद्राच्या रूपाकडे बघून होकार दिलेला आहे. कसं आहे, कथा सांगतानाच अशी सांगायची की राजाने पण ठेवला होता, तो ज्याने जिंकला त्याला त्याची कन्या मिळणार होती, याने जिंकला, अर्जुनाने जिंकला, रामाने जिंकला, कृष्णाने जिंकला आणि मग त्याला बायको मिळाली. मग आजकालचे तथाकथित स्त्री स्वातंत्र्यवादी फेमिनिस्ट दावा करतात की स्त्री अशी वस्तू हिंदू धर्मात समजली जात होती की कुणालाही ती देऊन टाकावी, तिचा विचारच केला जात नव्हता. खरं आहे ना? चला जरा मूळ कथा तुम्हाला मी सांगतो, आणि मी सांगतोय त्या कथा बदलून सांगत नाहीये, म्हणजे कोणीतरी ललित कथा लिहिली आहे ती वेगळी सांगत नाहीये. Ramayan आत जे आहे ते, Mahabharat आत जे आहे ते, पुराणात जे आहे ते जशास तसं तुम्हाला मी सांगणार आहे. पहिलं उदाहरण रामचंद्रांचं आणि सीतेचं. म्हणजे जनकाला आपल्या पोरीला नवराच मिळणार नव्हता म्हणून त्यानं ते शिवधनुष्य बाहेर ठेवलं आणि शिवधनुष्य तोडेल त्याला माझी पोरगी देईल असे काही अट ठेवली होती का? अजिबात नाही, अजिबात नाही. काय आहे, आम्हाला या सवयी लागल्यात अशा काहीतरी सांगण्याच्या. अहो, दशरथानं आपला मुलगा विश्वामित्रांच्या सोबत पाठवला, विश्वामित्रांनी आपली कामं करून घेतली आणि करून घेतल्यावर ते जनकाच्या राज्यात घेऊन गेले. का घेऊन गेले? त्यांना माहित होतं जनकाला पोरगी आहे, उपवर झालेली आहे, तिच्यासाठी योग्य वर रामच आहे, सोयरीक जुळवायला म्हणून ते घेऊन गेले. विश्वामित्र सुद्धा कोणत्या अधिकाराने घेऊन गेले? विश्वामित्र हे विश्वरथ होते, कन्नौज देशाचे राजकुमार.
हे क्षत्रिय, ते क्षत्रिय, हे क्षत्रिय, ते एका क्षत्रियाची सगळ्या सोयऱ्याची सोयरी घेऊन तिकडे गेले जनकाच्याकडं, नेपाळमध्ये, जनकपुरीत, मिथिला नगरीत. तिथे गेल्यावर त्या शिवधनुष्याची कहाणी सांगितली. आधीच सांगितली होती इकडे, तुला मी एक असं अपूर्व शिवधनुष्य जनकाच्या, विदेह राजा जनकाच्या दरबारात दाखवणार आहे रामा, ते तू बघ. रामाने ते धनुष्य बघितलं, त्याच्यावर प्रत्यंचा चढवायचा आग्रह धरला. जनकाला वाटलं एवढा सुकुमार बाळ चढवेल का, चढवली, तुटलं. ते म्हणजे शिवधनुष्य उचलू शकतो, प्रत्यंचा लावू शकतो आणि तोडू शकतो, एवढा अमोघ वीर जावाई झाला पाहिजे. आणि जावाई केला. कथा आम्ही काय सांगितली, जनकाने पण ठेवला होता, आपल्या दरबारात एक शिवधनुष्य होतं आणि तो शिवधनुष्य जो उचलेल त्यावर प्रत्यंचा चढवेल त्याला आपली कन्या Sita द्यायची आहे. मग अजून एक कथा जोडली, मग रावण आला, रावणानं उचलायचा प्रयत्न केला, बुदुक्कन पडला, हसली Sita आणि मग हसल्यामुळे रावणाला राग आला आणि मग रावण म्हणला आता तुला पळवून नेतो. कशा करता कथा अशा आपण सांगतो, ऐकतो कशा करता? मुळात तसा कोणताही स्वयंवराचा घाट घातलेला नव्हता. रामचंद्रांनी पराक्रम दाखवला, त्या पराक्रमाला मान्यता मिळाली आणि माता Sita रामचंद्रांची पत्नी बनल्या. सीतेला चॉईस होती, रामाना स्वीकारण्याचा नक्की होतं. द्रौपदीसाठी स्वयंवर ठेवलं गेलं होतं. द्रौपदी राजकुमार बघत होती, अंगराज कर्णाने धनुष्य उचललं. द्रौपदी म्हणली थांबा, मला यानं काय करेल माहित नाही, मला लग्न नाही करायचं याच्यासोबत, नाही करायचं लग्न याच्यासोबत. कर्ण थांबला. अर्जुन वेश बदलून आला होता, गरीब दरिद्री ब्राह्मणाच्या वेशात होता. द्रौपदीने क्षत्रिय कन्येने दरिद्री वेशातला अर्जुन स्वीकारला. बाय चॉईस आहे. पराक्रम तर दाखवलायच, पराक्रम कर्णही दाखवू शकत होता, पराक्रम अर्जुनही दाखवू शकत होता. द्रौपदीने निवडला तो अर्जुन, बाय चॉईस आहे. उगाच उठलाय आणि जिंकलाय त्याला दिलंय असं नाहीये. सुभद्रा हरणाची कथा आपण सांगतो. सुभद्रेने अर्जुनाला पळवलंय, अर्जुनाने सुभद्रा नव्हे.
कारण बलरामाने सुभद्रेचा विवाह दुर्योधनाच्या सोबत लावून द्यायचं नक्की केलं होतं. सुभद्रेला चॉईस होती, ती म्हणली दुर्योधन नसतो, माझा नवरा अर्जुन. मग बाई तुझा नवरा तू घेऊन जा, कृष्णानं सांगितलं. ती म्हणली ओके. सुभद्रेनं पळवला. कळलं? अर्जुनानं सुभद्रा पळवलेली नाहीये. शिशुपाल नवरा, श्लेष अलंकाराचं उदाहरण आहे. शिशुपाल नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. सोपा आहे. रुक्मिणीला चॉईस होती. रुक्मिणीने पत्र पाठवून कृष्णाला सांगितलंय, देवा बायको तुमचीच होईल, नेता का मला? आता बायको तुमचीच होईल म्हणल्यावर पळवून ने म्हणून पोरगी आव्हान देते आहे, तेव्हा कृष्ण गप्प बसतील? गेले नाही घेऊन. बाय चॉईस आहे. जिंकलाय म्हणून नव्हे. या जिंकल्याच्या भाकड कथा तुम्ही सांगायच्या. बाय चॉईस आहे, असं करता आलेलं नाहीये. तुझी लेकरं जन्माला घालीन पण तुझ्याजवळ राहणार नाही. गंगा शंतनू राजाला सांगते, Mahabharat आची कथा इथून सुरू होते. चॉईस आहे. लेकरू जन्माला घालेन आणि निघून जाईल, राहणार नाही तुझ्यासोबत. राज्य देतोस का बोल, तर तुझी राणी होते सत्यवती. बाय चॉईस आहे, हे नाहीये. भीष्मानी अंबा, अंबिका आणि अंबालिका आणल्या, दोन बाय चॉईस राहिल्या. एकीला तू तुझ्या प्रेमिकाकडे जा म्हणून पाठवून दिलं. निवड आहे, स्वातंत्र्य आहे. जनकाने आपल्या भावाला बोलवून तुझ्या मुली या बाकीच्या पोराला देतो का विचारलं. मग मांडवी भरताला मिळाली, उर्मिला Lakshman आला मिळाली. हे निवडीचं स्वातंत्र्य आहे. या देशामध्ये पुरातन काळापासून पती निवडण्याचं स्वातंत्र्य होतं, पराक्रमावर गिफ्ट करायचं साधन नव्हती बाई. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे आणि ठासून सांगितलं पाहिजे. हा देश स्त्रियांचा अनादर करणारा, विनियोगाची वस्तू समजणारा अजिबात नव्हता. सीतावरून भाताची परीक्षा करतात, एखाद्या अपवादावरून देशाची संस्कृती नसते सांगायची. नमस्कार.